नमस्कार, मी प्रेम मुन्ना फळे. आपण बघत आहे जनता की मीडिया न्यूज चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. आज बघूया एक नजर.
नागपूर मानेवाडा रोड बजरंग नगर गल्ली नंबर 2 व 4 नंबर गल्लीमध्ये या कार्तिक महिन्यातील देव उठान एकादशीच्या निमित्ताने नागपुरात बजरंग नगर सामूहिक तुळशी विवाह करून भागवत कथा वाचक करून यांनी मोठ्या प्रमाणात दिंडी यात्रा काढण्यात आलेली आहे. या दिंडी यात्रामध्ये बजरंग नगरच्या सगळ्या महिला व अनेक नागरिक या कार्यक्रमात उपस्थित होते. या दिंडी यात्रा काढून जागोजागी त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आलेला आहे. सगळ्या मंदिरात भेट देऊन त्यांचा सत्कार पूजा अर्चना करून त्यांनी दिंडी यात्रा काढून भावभक्तींना मोठ्या प्रमाणे उत्साहाने यांनी दिंडी यात्रा काढण्यात आलेली आहे. या दिंडी यात्रा काढून पूर्ण पूजा अर्चना करून मोठ्या संख्येने कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. मंदिर. त्याला भिवून आला तू? असं लावेल, असं असं आहे.